नमस्कार. सांगली लोकसभा मतदारसंघात एकाच एक लढतीचे प्रयत्न फसले. या ठिकाणी होणार तिरंगी लढत. संजय पाटील भाजप, चंद्रहार पाटील उद्धव सेना आणि विशाल पाटील अपक्ष असे तिरंगी लढतीतले प्रमुख उमेदवार आहेत. आणि या ठिकाणी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वंचित बहुजन आघाडी यांनी मागच्या वर्षी जवळपास तीन लाख मतं घेतली होती आणि वंचित बहुजन आघाडीच सांगली लोकसभा मतदारसंघातील यावेळेस खासदार ठरवणार हे मात्र निश्चित. या निवडणुकीतील कळीचे मुद्दे सांगली लोकसभा मतदारसंघातील बघा. सांगली सांगलीच्या दुष्काळी तालुक्यात टेंभू योजनेचा नवीन तेवीस गावात विस्तार, विमानतळ, लॉजि लॉजिस्टिक पार्क, डायपोर्टचे केवळ कागदावर असलेले प्रकल्प, सांगली शहरातील कृष्णा नदीचे प्रदूषण, नागरिकांना अशुद्ध पाणी पुरवठा प्रमुख मुद्दे घेत यंदाची निवडणूक चर्चेत आहे. तर महाविकास आघाडीतही थोडी बिघाडी पाहायला मिळते. जसं सांगलीच्या जागेवरून महाविकास आघाडीत वाद निर्माण झाला. उद्धव सेनेला ही जागा गेल्याने काँग्रेसच्या नेत्यासह कार्यकर्तेही नाराज आहेत. त्यामुळे महाविकास आघाडीचा उमेदवार चंद्रहार पाटील यांच्या प्रचारात काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे कार्यकर्ते सक्रिय होणार की नाही याबाबत याबाबत देखील संभ्रम कायम आहे. तसेच महायुतीमधील म्हणजेच भाजप ग भाजपमधील गटबाजी चव्हाट्यावर या ठिकाणी आलेली आहे. त्यामध्ये खासदार संजय पाटील यांच्यावर नाराजी व्यक्त करीत जतमधील भाजपचे माजी आमदार विलासराव जगताप आणि माजी मंत्री अजितराव घोरपडे यांनी बंडखोराला साथ देण्याचा निर्णयसुद्धा घेतलेला आहे. दोन हजार एकोणीसमध्ये सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये काय घडले? यामध्ये दोन हजार एकोणीसमध्ये सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये संजय पाटील भाजप विजयी झाले होते पाच लाख आठ हजार नऊशे पंच्याण्णव मतांनी. तर विशाल पाटील स्वाभिमानी पक्षाकडून लढत होते, त्यांनी तीन लाख चौवेचाळीस हजार सहाशे त्रेचाळीस मतं घेतली होती. तर वंचित बहुजन आघाडीचे गोपीचंद पडळकर यांनी जवळपास तीन लाख दोनशे चौतीस मते घेतली होती. तर ही महाविकास आघाडीत सांगली लोकसभेच्या जागेवरून वादंग उठले. अखेर महाविकास आघाडीमध्ये बंडखोरी होऊन काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष विशाल पाटील यांनी अपक्ष अर्ज ठेवला. त्यामुळे ही निवडणूक अगदी चुरशीची होणार आहे. उद्धव सेनेने पैलवान चंद्रहार पाटील यांच्या उमेदवारीचा हट्ट शेवटपर्यंत सोडला नाही. त्यामुळे महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी एकास एक लढत होण्याऐवजी तिरंगी लढत आपल्याला यामध्ये पाहायला मिळेल. खासदार संजय पाटील यांच्यासह भाजपसाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची व काँग्रेससाठी अगदी अस्तित्वाची निवडणूक असणार आहे.